नमस्कार, मी प्रदीप जोशी आज तुमच्यापुढे माझ्या एका लेखाचं अभिवाचन करीत आहे. लेखाचं शीर्षक आहे, अहो ऐकलत का? आनंदी जीवन जगायचे असेल तर काय केले पाहिजे असा प्रश्न अनेकांना पडत असतो. आनंदी जीवन जगणे एवढे सोपे नसते. त्यासाठी फार मोठा त्याग करावा लागतो. सर्वांची मर्जी सांभाळून जीवन व्यतीत करताना काय हाल होतात याचा अनुभव अनेक जणांनी घेतला असणार. आनंदी जीवन जगण्याचे मार्ग अनेकांनी सूचित केले असले तरी त्याचा अवलंब करणे खरंच एवढं सोपं नाही. त्यासाठी आपणाला कोणाचे तरी ऐकावे लागते आणि आपण ऐकण्याच्या भूमिकेत कधीही जात नाही. बऱ्याच वर्षाच्या अनुभवानंतर मी जीवन आनंदात जगण्याची एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. हो, पण ती तुमच्यापुरतीच मर्यादित ठेवा. खरं तर माणूस त्या गोष्टीकडे नेहमी दुर्लक्ष करतो. पण मला सांगा, दुर्लक्ष करून कसे चालेल? ती गोष्ट म्हणजे तुम्ही आतला आवाज ओळखायला शिकलं पाहिजे. आतला आवाज आणि बाहेरचा आवाज आपणास ओळखता आला पाहिजे. तुम्हाला वाटेल आतला आवाज म्हणजे अंतर्मनातील आवाज. नाही हो, अंतर्मनातला आवाज वगैरे काही नाही आहे. आजवर अंतर्मनातला आवाज कोणाला ओळखता आला आहे काय? जरी ओळखता आला तरी तो आनंददायी जीवन जगू शकलेला नाही, हे मात्र नक्की. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की मग नेमका कोणता आवाज? खूप सोपं आहे हो. कोणता आवाज म्हणून काय विचारता? स्वयंपाकघरातला आवाज. सकाळपासून रात्री झोपेपर्यंत हा आवाज आपल्या कानावर पडत असतो. त्याचे सूर आपल्या चांगलेच अंगवळणी पडलेले असतात. अहो ऐकलत का असा आवाज ऐकला की आपण झोपेतून खडबडून जागे व्हावे तसे जागे होतो. अहो ऐकलत का या हाकेमागे अनेक अन्वयार्थ दडलेले असतात. तो आवाज ऐकला की आपण ओळखायचे, कोणीतरी आले असेल, चहा नाश्ता तयार असेल, जेवण करण्यासाठी बोलावलं असेल, काहीतरी मागणं असेल, नळाचा कॉक नीट बंद केला नसेल, आंघोळीचं पाणी सोडलं असेल, गोळ्या घ्यायची आठवण करायची असेल, नळाला आलेलं पाणी भरायचं असेल, एक ना अनेक कितीतरी सूचना या एका आवाजात दडलेल्या असतात. अहो ऐकलत का या तीन शब्दातून बायका खरं तर या सूचना देत असतात. खरंच त्यांच्या बुद्धिमत्तेचं कौतुक करावं तेवढं कमी नाही का? अगं ऐकलंस का असं पुरुषांनी कितीही जीव तोडून म्हटलं तरी ऐकलंच पाहिजे असं बायकावर बंधन नसतं. पुरुषांना मात्र अहो ऐकलत का असा आवाज आला की ऐकावंच लागतं. यालाच म्हणतात आनंदी जीवन. असे आनंदी जीवन बहुतेकाच्या वाट्याला येत असते. जे त्याचे तंतोतंत पालन करतात त्यांचे जीवन निश्चितपणाने आनंदी होते. घराघरातून अहो ऐकलत का हा आवाज आपणास ऐकू येत असतो. आपण फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपल्या घरातील आवाजाला आपण प्रतिसाद द्यायचा. शेजारच्या घरातून आवाज आला तर मात्र पूर्णपणे दुर्लक्ष करायचं. आपणास ही कला एकदा अवगत झाली की आपले जीवन नक्कीच आनंदी झाले म्हणून समजा. काय मग आता अहो ऐकलत का असा आवाज ऐकला की त्यास प्रतिसाद देणार ना? द्या, त्यातच तुमचं भलं आहे. धन्यवाद.